जय भीम नमो बुद्धाय. बघूया आजच्या बातमीपत्रक. अमेरिकेच्या दौऱ्यात राहुल गांधी सातत्याने भारताची बदनामी करण्याचा उद्योग करीत आहेत. अशातच राहुल यांनी देश हा सामाजिकदृष्ट्या प्रगल्भ झाल्यानंतर आरक्षण संपविण्याचा विचार काँग्रेस करेल हे ठणकावून सांगितले. यातून राहुल गांधींची आरक्षण संपविण्याची गरळ हे काँग्रेसी मनोवृत्तीमधून स्पष्टपणे दिसून येत असल्याचा आरोप पीपल्स पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष जयदीप कवाडे यांनी केला आहे. राहुल गांधी हे संविधान विरोधी असल्याने त्यांच्या अशोभनीय वक्तव्याचा राज्यभर जोडेमारो आंदोलनातून पीपल्स रिपब्लिकन पार्टी करणार असल्याचेही जयदीप कवाडे यावेळी म्हणाले. शनिवारी सीताबर्डी आनंदनगर येथील पक्षाच्या केंद्रीय कार्यालयात पिरिपाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष जयदीप कवाडे यांच्या नेतृत्वात राहुल गांधींचे पोस्टर जाळून व जोडे मारून आंदोलन करण्यात आले.
राहुल गांधी मुर्दाबाद, मुर्दाबाद, संविधान विरोधी राहुल गांधी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. आरक्षण विरोधी राहुल गांधी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे भाई जयदीप कवाडे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भाई जयदीप कवाडे आगे बढ़ो, हम परम पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
आज पीपल्स रिपब्लिकन पार्टी नागपूर शहरातर्फे आणि जिल्ह्यातर्फे आज आम्ही काँग्रेसचे नेते आणि लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांचा निषेध यासाठी करतोय की काल परवा राहुल गांधींनी अमेरिकेमध्ये एक इंटरव्ह्यू दिला आणि राहुल गांधी काय बोलले, "This is not fair India." आणि आम्ही जर का सत्तेत असतो तर आम्ही आरक्षण रद्द केलं असतं. म्हणजे जो राहुल गांधी, जी प्रियंका गांधी आणि जी सोनिया गांधी कालपर्यंत लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बोंबलत होते की जर का एन डी ए सरकार चारशे पार झालं तर हे लोक संविधान बदलून टाकतील. माझा प्रश्न आहे काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक नेत्याला, माझा प्रश्न आहे राहुल गांधींना की जे राहुल गांधी कालपर्यंत या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांच्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये येऊन मोठमोठे भाषणं करून गेलेत की हे लोक संविधान बदलून टाकतील, ते राहुल गांधी आरक्षण आम्ही नष्ट करू ही भाषा करू लागले आहेत. राहुल गांधीचा आम्ही निषेध करतो आणि खऱ्या अर्थानं एका गोष्टीचा निषेध केला पाहिजे. आज शरद पवार साहेबांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली पाहिजे, उद्धव ठाकरे साहेबांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली पाहिजे की ते आरक्षणाच्या समर्थनात आहेत की आरक्षणाच्या विरोधात आहेत. अशा या राहुल गांधींच्या वक्तव्याचा आम्ही निषेध करतो आणि ज्या प्रकारे मी तमाम देशातील बहुजन जनतेला, आंबेडकरवादी जनतेला आपल्यामार्फत अशी विनंती करतो की ज्या काँग्रेसनी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा दोनदा लोकसभेत पराभव केला. अशा काँग्रेसपासून आमच्या बहुजन आंबेडकरवादी जनतेने सतर्क राहावे. आज आम्ही र- संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या माध्यमातून आम्ही राहुल गांधींचा आणि काँग्रेस पक्षाचा निषेध करतो. बघा ना, नागपूरचे जे स्वतःला मोठे आंबेडकरवादी नेते म्हणतात, उत्तर नागपूरचे आमदार सन्माननीय नितीन राऊत साहेब, त्यांचे नेते राहुल गांधी आरक्षण विरोधी बोलले तर त्यांच्या तोंडातून एक निषेधाचा शब्द निघत नाही. म्हणजे हे काँग्रेसचे नेते किती बैमान आहेत, लाचार आहे, याच्यातून सिद्ध होतं. आम्ही जर का राहुल गांधी भविष्यात महाराष्ट्रात आले तर आमच्या महायुतीतर्फे आणि आमच्या पीपल्स रिपब्लिकन प- पार्टीतर्फे आम्ही राहुल गांधीला जुता मारो आंदोलन करण्याशिवाय राहणार नाही, अशी मी आज घोषणा करतो. धन्यवाद. जय भीम.